साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे लिखित फकीरा कादंबरी तुमच्या भेटीसाठी. फकीरा ही कादंबरी जगप्रसिद्ध आहे आणि ती आपण एकदा तरी वाचलीच पाहिजे. आज फकीराचा आपण तिसऱ्या भागाचं वाचन करणार आहोत. हिवाळा आला आणि गेला, मग उन्हाळा आला. चैत्राचं चावरं ऊन धगधगू लागलं. ते पोलादाच्या रसाप्रमाणे ओसांडू लागलं. निळ्या तळम वस्त्रांचा रंग आकाशाला आला. चैत्र पालवीनं झाला. चैत्र पालवीनं झाल नटली. नवे मुगारे लुसलुसू लागले. तारुण्यात विद्रुपताही फिके पडते. तद्वत झालं. काराट्या बोराट्यांनाही बहर आला. नव्या फण्या येऊन निवडुंगाची मान अधिकच उंचावली. टचटचीत लाल बोंड डोळ्यात भरू लागली. फण्यांचे काटे सणसणू लागले. मांगवाड्यात मोठी धडपड सुरू झाली होती. आपापल्या दारात मांगांनी वाक लावून चहाट वलायचं काम सुरू केलं होतं. मोठी माणसं दारात सावलीला बसून परड सोडीत होती. लहान लहान पोरं चाकं फिरवीत त्या उन्हात डोकीवर चिंध्या घेऊन मागं सरत होती. ती वैतागली होती. तापलेली चक्र कुई कुई आवाज करीत होती. वाकाच्या बट्ट्या आणि बुरकूळ सर्वत्र उडत होता. काही अंगचुकार पोरं निवडणुकात दडून आई बाबांना गुंगारा देऊन पाहत होती. ती मुंगसाप्रमाणे त्या निवडुंगात शिरून दडत होती. दौलतीच्या चिंचेखाली फकीर आणि साधू यांनी विठू दांडूचा खेळ मांडला होता. कुरघोडीच्या खेळाला राधानं मनाई केल्यामुळे सावलीत ते विठी दांडू खेळत होते. दौलती चावडीवर गेला. राधाबाई शेळ्या घेऊन रानात गेली होती. राधाचा बसल्या जागी डोळा लागला होता. हळूहळू चोरटी पोरं जमली. ईशा, किशा, भिवा, बळी, मुरा आले आणि डाव रंगू लागला. तोच सावळा मांगाचा घमे आला. त्याने एक नवी खबर आणली होती. ती त्यानं पोरात सोडली. सारे पोरे एकत्र आले. आतुर होऊन घम्या भोवती जमली. घम्यामध्ये बसला. घम्या लांबट चेहऱ्याचा, गोरा व उंच होता. त्याचं नाकही लांबट होतं. मान लांब होती. त्याची शेंडीही तशीच होती, पण ती सदैव ताठ असे. तो बापासारखा बिलंदर होता. घमंडीखोर.
सावळानं आपल्या लाडक्या मुलाचं नाव घामंडी ठेवलं होतं. आसपासच्या सर्व महत्वाच्या बातम्या प्रथम सावळाकडे येत आणि मग घामंडी त्या ओळीत घरोघरी फिरी. आज ही एक नवी बातमी घेऊन तो आला होता. पोरं जमली आणि घमंडी गंभीरपणे म्हणाला, राजवाडीच्या माळावर सरकारी बंगल्याजवळ लष्कर आलं या, बघायला चलता का? हे लष्कर कसलं असतं र? ईशाने विचारलं आणि घम्या म्हणाला, गोऱ्या लोकांचं असतं, दांडगं असतं. पर ते गोरे लोक कसलं असत्यात? मुरानं विचारलं. घम्या बुचकळात पडला. फकीरा म्हणाला, सांग की र, गोरे लोक कसलं असत्यात? ते मला ठाव नाही. घमांडीनं सांगून टाकलं आणि बळी म्हणाला, मग आपण ते लष्कर बघू चल. राजवाडी लांब हाय र. फकीरा माळानं पूर्वेला पाहत म्हणाला. आया अवघं 3 मैल, चला की. घम्या चेकाळून बोलला आणि सारीच पोरं राजेवाडीला निघाली. फकीरा साधूला म्हणाला, साधू तू येऊ नको, येऊ नका, पाय वाजतील, मीच बघून येतो आणि तुला सांगतो. लवकर ये. साधू गंभीरपणे म्हणाला. मी लवकर येतो, पण आईला सांगू नको न ग. फकीरानं धोक्याची सूचना दिली आणि पोरं गाड वाटेनं धावत निघाली. ती 7 पोरं गावंदरीचा ओढा ओलांडून पुढे गेली आणि पळू लागली. आई बापांना आपली आठवण होण्यापूर्वीच लष्कर बघून पळत यायचा असा विचार करून ती पळत होती. ऊन मी म्हणत होतं, माळाची वाट फोपाट्यानं भरून बिलबिलीत झाली होती. उन्हानं तो फोपाटा तापला होता. उष्ण वाऱ्याच्या लाटा माळाच्या कुसळांवरून मंद गतीनं येऊन गरम धूळ डोकीवर घेत होत्या. त्या धुळीतून ती पोरं पळत होती. घामाने भिजली होती. धुळीचे लोट उडवीत ती राजेवाडीची शीव गाठीत होती. त्यांनी पहिल्या दमात राजेवाडीचा माळ गाठला आणि समोरच्या सरकारी बंगल्याच्या भोवती तळ देऊन पडलेल्या गोऱ्या लष्कराला ती पाहू लागली. आतुर नजरा भिरभिरू लागल्या. त्या अफाट माळावर सर्व काही तापलं होतं. वाटेकडेला फक्त एकच बाबलीचं झाड होतं, पण त्यालाही विस्तार नव्हता. पाय होलपटलेली पोरं त्या झाडाजवळ गेली आणि एकदम थबकली. समोरच्या वाटेवरचा चंदू आत्ता आपलं करड्या रंगाचं घोडं धुळक्या चालीवर दमटवीत येत होता. त्यानं कलई रंगाचा भला मोठा फटका बांधला होता. त्याचं रुंद कपाल, दाढ भुया, गोऱ्या निलून आकाकडे वळलेल्या मिशा, बोरी रुंद दाढी, आखूड गर्दन, मजबूत छातीवर इंग्रजी जॅकेट अशा अवतारात तो कुणाचंही लक्ष वेधून घेत असे. तो सारखी घोड्याला टाच मारित होता. त्या माळाची त्याला चीड आली होती. त्याला वाटेगाव जवळ करायचं होतं.
अत्ताराला ओळखून पोरांचे पाय मंदावले. त्यांनी त्याला <clears throat> बाजू देण्यासाठी वाट रिकामी केली. पण जवळ येताच चंदूनं लगाम ओढून घोडं उभं केलं. पोरंही मग उभी राहिली. अत्ताराने एक पोर निरखायला सुरुवात केली. अत्ताराने एक एक पोर निरखायला सुरुवात केली. डोळे वटारून तो पाहू लागला. सर्वांच्या पुढं फकीरा होता. त्यानं अंगात गोल पैरण घातली होती. खाली लंगोट नेसला होता. त्याच्या रसरशीत चेहऱ्यावर घाम डबडबला होता. त्याच्या डोकीचे केस विस्कटून डोकीतून पाणी मानेवर झिरपत होतं. त्याचा सावळा रंग, घारे डोळे, सरळ नाक, रुंद कपाळ आणि चेहऱ्यावरचा तळतळीत भाव पाहून चंदून बळीकडे नजर वळवली. बली उंचीनं गिड्डा होता वाटत होता. त्याचं नाक तोंड देखणं होतं. त्यानं पैरण घालून खाली लंगोट लावली होती. जवळच मुरा खाकेत हात धरून उभा होता. त्याने एक खेंड डोकीला गुंडाळलं होतं. त्याच्या अंगातली जुनी पैरण फाटून तिच्या चिंध्या झाल्या होत्या. तो बिचकून उभा होता. त्याच्या मागं तो किडकिडीत खिशा बुजून उभा होता. त्यानं फक्त लंगोटी लावली होती. त्या लंगोटीचा मागचा उरलेला सेव चपटीसारखा लोंबत होता. त्यामुळे तो वानरीच्या पिल्लाप्रमाणे दिसत होता. बहिरू मांगाचा येशा अंगातली पैरण खांद्यावर टाकून घेऊन पळ काढण्याच्या विचारात होता. सावळा मांगाचा घम्या एका पायावर उभा होता. पाय भाजत आहेत असं भासवण्यासाठी तो तोंड वाकडे तिकडे करीत होता आणि आप्पा मांगाचा भिवा अत्ताराला मनातल्या मनात शिव्या देत होता. <clears throat> ही सारी पोरं नीट बघून मग आपली मान उंचावून भुवया उंचावून चंदू म्हणाला, ए बिरमुटकी फौज, किधर भागताय र? दारुडा करणे को बोलो ना, वाचा बैठी क्या? त्यानं घम्याला पुढं बोलावी विचारलं, तू सावळा मांगका आणणार? मग लेका नक्कीच दारुडा पडणार तर. कोण काहीच उत्तर देत नव्हता. ते डोळे रोखून अत्ताराची दाढी पाहत असल्यासारखे नुसते पाहत होते. मग त्याने फकीराला विचारलं, तू रानूजी का ना र? ह. फकीरानं होकार दिला आणि अत्तार एकदम नरमाईनं बोलू लागला, अरे उन्हाच्या रणक्यात दगडाची लाही होती या आणि तुम्ही कुठं पळताय? आम्ही लवकर <clears throat> लष्कर बघायला जातो या, फकीरा म्हणाला. आणि अत्तार पुन्हा चिडला. तो म्हणाला, काय बघताय र लष्कर? त्याच्या वाटणीचं त्या झुटबाच्या बांगत जाऊन वानर का नाही बघित? आमचं पाय भाजत्यात. फकीर आवाज चढून म्हणाला. मग मी काय करू? अत्तार गुरकला. आमाशी जाऊ द्या. मग जा की. अत्तारानं घोड्याचा लगाम सैल सोडून पुन्हा टाच मारली. घोडं पुन्हा दुडक्या चालीने निघालं.
आणि ती पोरं फासक्यातून पाखरं सुटावी तशी भरधाव धावत निघाली. त्यांनी राजेवाडीची ती सडक गाठली. सडकेच्या दुतर्फा असलेल्या वडाच्या झाडांच्या थंड सावलीत जाऊन त्यांनी दम घेतला आणि अंग टाकलं. सडकेच्या बाजूला तो सरकारी बंगला होता आणि त्या बंगल्याच्या सभोवती शुभ्र छावण्या पडल्या होत्या. आमराईत गोरे लोक लोळत होते. मोठमोठ्या घोड्यांच्या दावणी पडल्या होत्या. जागोजाग गोरं वार्ड बंदुकी घेऊन पहारा देत होते. त्यांचा तो विचित्र पोशाख, खाली गुडघ्यापर्यंत घागरे, लांब हातचे डगले, लाल भडक रंग, बसकी नाकं, गुबगुबीत गाल, चमत्कारिक आवाज, हे सर्व ती पोरं झाडाखाली बसून पाहू लागली. त्यांचा सारा शीण दूर झाला. ती हसू लागली. एवढ्यात शिगावचा बापू खोत घोडा उडवीत आला. त्याच्या घोड्याला पाहून लष्करी घोडी खेकळली. काही गुंगण्या झाडू लागली. लष्करी शिपायांनी किंचित वळून त्याच्याकडे पाहिलं. तो छावणीत गेला. उशीर परत आला नाही. बड्या साहेबाला जेवणाचं आमंत्रण देण्यासाठी तो आला होता. बापू खोताला ओळखून घम्या म्हणाला, हो बघ, तो शिवगावचा बापू खोत, ह्यानेच रामनानाला मारलं. त्याचे हे शब्द ऐकून फकीरा गंभीर झाला. त्याच्या कपाळावर आठ्या उभ्या राहून त्याचे डोळे स्थिर झाले. तो हळू आवाजात म्हणाला, आबाला मारलं. त्याच्या आवाजात दुःख, चीड यांचं मिश्रण झालं. आणि आमचा गबरू बी मारला. वडाच्या मुलीवर बसत घम्या म्हणाला, नुसता भूताच्या पोटाचा हाय भडवीचा. आणि हो, त्या साहेबाचा मत हाय वाटतं. बळी म्हणाला, मग हो, लष्करी बी खोताच्या जातीचा असल. गम्याने शंका प्रदर्शित केली आणि किशा म्हणाला, अरे असलं कसलं हाईच. मग नगा आमाशनी हो लष्कर, निघूया. फकीरा रागा करीत म्हणाला. इतक्यात खोत त्या मोठ्या साहेबाशी बोलत बोलत त्यांच्या दिशेने येऊ लागला. आठ दंड घम्याने विचार केला आणि जवळच पडलेला दगड उचलून हातात घेतला. सारी पोरं भयभीत झाली. सात पोरं एकाकी गडप झाल्याचं लक्षात येताच मांगवाड्यात गोंधळ माजला. जो तो पोरांना शोधण्यासाठी पळत सुटला. त्यांचे आईबाप रडत ओरडत धावू लागले. गलबला ऐकून राधा बाहेर आली. एकटा साधू पाहून तिने विचारलं, साधू, फकीरा कुठं आहे? त्यावर त्यानं फक्त ओठ उफराटा केला. तो काहीच बोलला नाही. राधाचंही काळीज हललं. ती हाका मारीत निघाली. तो दौलती आला. पोरं गेली कुठे गेली? गलका वाढला. पोरांचे आईबाप दौलतीच्या दारात जमले. सावळा मांग ही हातात कुऱ्हाड घेऊन आला. हा सावळा मध्यम उंचीचा, सडपातळ व मजबूत होता. हेकट, रागीट आणि सापासारखा डूख धरणारा म्हणून डवखेळ सावळा असे त्याला लोक म्हणत. तो बिलंदर चोरटा तसे धाडशी पण होता. अंमलदार त्याला पाण्यात पाहत आणि तो त्यांना आसपासच्या सर्व डागील माणसांशी त्याची मैत्री होती.
गुन्हेगार लोकात त्याला बराच मान होता. चोरी ही पोटासाठी आणि पोटापुरतीच करावी असा त्याचा बोल असे. एट त्याला आवडत नसे. पण स्वतः मात्र त्याने फारच घमंडी खोरी केली. म्हणूनच त्यानं आपल्या लाडक्या पुत्राचं नाव घमांडी असं ठेवलं होतं. आणि हा घरात जे जे करी ते सारं मांगवाड्यात फिरून घमांडी सांगे. घमांडी नाहीसा झाला. तो फकीराच्या नादानं कुठे गेला असावा असं वाटून सावळा फकीरावर आणि दौलतीवर चिडला. भुवया जोडून डोळे वटारून तो दौलतीला म्हणाला, नाना, तुमच्या पोरानं आमची पोरं बिघडवली बघा. हे ऐकून दौलतीही चिडला. इतक्या चढ्या आवाजात त्याला कुणीच बोलत नव्हता. पण आज सावळा बोलला तेव्हा दौलती म्हणाला, तुझं चाळीचं बाळ मला ठाव आहे, त्याच्या पायाला दाव बांधून लावून टाक. अरे मूळचाच नायटा, त्याला बिघडाय कशाला पाहिजे. सावळ्याचं डोकं हे उद्गार ऐकताच अधिकच फिरलं. तो तावातावानं पुढे सरसावला आणि मोठ्यानं म्हणाला, असं बोलू नका, माझं पोर देवावाणी हाय. माझ्या पोरानं काय चाल केली? मग आमच्या पोरानं तुझं पोर बिघडवलं कसं? दौलती म्हणाला, हे कसं? कुठं परागंदा झालं? मग त्याला फकीरानं नेलं हे खरं कशावरनं? तुम्ही त्याचा लाड करता, आम्ही आमच्याचा लाड करतो. दौलती भडकला, तू चढू नका, तू तंडू नका. एवढ्यात कोणी महार महारगीतून परत आला. त्यानं तो गलका ऐकून घेतला आणि तो शांत मनावर म्हणाला, थांबा, एकमेकांवर येऊ नका. मगाशी 5-6 पोरं माळानं पळत गेली. त्या घम्या साऱ्याच पुढे उड्या मारित होता. ऐकलंस? दौलती खेकासला आणि सर्व लोक माळानं धावत निघाले. आपण दौलतीवर उगाच रुकवले याची लाज वाटून सावळा हिरमुसला. तो गुमान चालू लागला, पण मनातून घम्यावर संतापला. राधाचे भरलेले डोळे फकीराला ढुंढू लागले. त्या अफाट माळाने येत असलेला फकीरा दिसावा, आपण त्याला उचलून पोटाशी धरावं, त्यांना आता उशीर करू नये. तिचं मन वेडं झालं. आईची वेडी माया वेडे विचार करू लागली. ती तुतीप्रमाणे वितरली. तिची नजर तिच्यापुढे दूर जाऊ लागली आणि पुन्हा निराश होऊन परत येऊ लागली. फकीरा लवकर दिसावा म्हणून ती चरफडू लागली. ती एकदम थकून त्या तापलेल्या धुळीत उमटलेली फकीराची पावलं पाहू लागली. तिनं ते पाऊल ओळखलं आणि एकदम ओरडली, आतू, हे बघा माझ्या फकीराचं पाऊल, तो इकडंच गेलाय. राधा, धीर धर, फकीरा कुठं जाणार नाही. राहीने तिची समजूत काढली. त्या सर्वांनी पहिलं लवण ओलांडलं. इतक्यात चढून पुढून चंदू आत्तर आला. त्याला पाहून सर्व उभे राहिले. आत्राने विचारलं, अरे का धडपत आहे, कुठं निघाला? दुपारच्यानं पोरं कुठं गेल्या ती? दौलती म्हणाला, कुठं जाते ती? गेल्या ती लष्करी छावणीवर. चंदू हातातील लगामाशी चाल करीत म्हणाला, मला आढळली, आता परतली असतील.
परतली म्हणजे बरं झालं, दौलती सुटकेचा निश्वास टाकत म्हणाला. आणि चंदू मध्येच म्हणाला, मग कुठं जाते ती? दौलू नाना, तो तुझा नातू वाटतं, चांगलं पोर निपजले बघ, बापासारखंच. आणि ही रडती या, ती त्याची आई वाटतं. रडाय काय झालं? तो काय छावणीवर हल्ला करायला गेलाय? नाना पोराला जपा, वाघ होईल वाघ. वाघाच्या पोटी वाघ जन्मतो, कोल्हा नाही. आणि ए सावळा, ते शेंडीवाला रत्न तुझंच का? ज्या काय तुझ्या वाणीच मर्याई. हे ऐकून सारेच हसले. अत्तार पुढे गेला आणि सावळा चिडला.
त्यांनी तो माळ ओलांडला आणि ते राजेवाडीच्या माळावर आले. एकदम त्यांची गती मंद झाली. ती सात पोरं पुढं भन्नाट धावत होती. त्यांना पाहून सर्वांचा आनंद झाला. चेहऱ्यावरची काळजी दूर झाली. मग सर्वांनी माळाला बैठक दिली. तंबाखूच्या चंचा सुटल्या. पण राधा थांबली नाही. ती तशीच धावत पुढे गेली, अगदी धावत वाऱ्यासारखी. फकीरा वरमून जवळ आला. त्याला मटकन उचलून तिनं पोटाशी धरलं. त्याचा मुका घेऊन पदरान त्याचा घाम पुसला. त्याच्या पायांची धूळ झटकली. तिचे ओठ थरथरले. फकीरा, कुठे गेला होतास? लष्कर पाया. फकीरानं आईकडे न बघताच उत्तर दिलं. गम्याजवळ येताच सावळानं नारळा एवढे दोन दगड उचलले. तो डोकीचं पागोटं मागं सरकवून म्हणाला, ए लेका, तो जिवंत मार तू. अरे अरे थांब, सोडा भैरूदाजी, या भडव्याच्या चांगात सारे गोम आहे. अरे पर मारून काय होणार? अप्पानं खिसकून विचारलं. आणि सावला रडकुंडीला येऊन म्हणाला, ह्याच्यापायी मी आज दौलतू नानाला टाकून बोललो. मी आज ह्याला पूर्णच टाकणार, मला सोडा. गप बस, दौलती डोले वटारून म्हणाला. पोरं ढोरं सारखं असतं. या दाबानं सावळा शांत झाला. पोरं जवळ आली. राधा काकू आपल्याला मारू देणार नाही याची त्या सर्वांना खात्री झाली होती. मग सारे वाटेगावकडे निघाले. घम्या मात्र हात धोंड्याच्या अंतरानं पाय ओढीत येत होता. अंधार पडला. घरी आल्याबरोबर राधा स्वयंपाकाला लागली. पहिली ऊन ऊन भाकरी घेऊन फकीरा व साधू दारात येऊन खात बसले. राहीबाई सुनेला मदत करू लागली. दौलतीकडे शिपाईगिरीची नोकरी आली होती. तो चावडीवरून अजून आला नव्हता. सर्वच सामसूम होती. भाकरी आणि चटणी चावीत आणि नाक फुरफुर करीत साधू हळूच म्हणाला, लष्कर बघितलंस? हो बघितलं मर्दा. कसलं आहे ते? समधी गोरी माणसं, बंदुकी, तलवारी, घोडी ती नसत्यात काय?
अरे तुम्हानी वर बुटावानी टोप्या. मला नाही नेलस, टाकून गेलास. साधू लई पाय भाजलं, फोड आलत पायाला माझ्या. जाता तेव्हा असंच म्हणतोस. रातचं काट दिवसाचं फोड, मग आमाशनी आहे नाही आता नाही तर तसं म्हणणार. ते साहेब लोक माणसावानीच आहे का? अरे हो, माणसावानीच, पर माकडावानी करत्यात. म्हणजे झाडा उड्या मारत्यात? उड्या नाही र, पर कसंच बोलत्यात, किंचाळत्यात. दोघेही मोठ्याने हसले. फकीरा म्हणाला, गिचमिड गिचमिड र. आणि मग तिथं तो शिगावचा खोत आला, आबाला मारलं तो. साधून मध्येच विचारलं, अरे हो. फकीरानं तो हो लांबवला. ते जे बोलणं राधा व राही दोघी आतून ऐकत होत्या. खोताचे नाव ऐकून त्या दाराजवळ येऊन ऐकू लागल्या. फकीरा पुढे सांगू लागला, तो साहेबासंग बोलत बोलत आमच्या जवळ आला. घमेला राग आला आणि त्यानं दगड उचलला. म्हणलं, ह्यानंच आमच्या रानू नानाला पण म्याच त्याचा हात धरला नाहीतर. का धरलास? साधू चिटक्या आवाजात म्हणाला, मारू द्यायचा भडव्याला. अरे समजा लष्कर आमच्या माग लागलं असतं की. फकीरा चिंतायुक्त स्वरात म्हणाला, अरे मी हो विसरलोच. साधूला आपली चूक कळून आली. समधी साहेबा खोताची मैत्र आहे ती. फकीरा म्हणाला, मग वंगाळ आहे ती, नगा आमासनी ती. साधू नाराजीच्या स्वरात म्हणाला, मी आता नाही येणार ती साहेबा बघाया, आणि मी बी नाही जाणार. फकीरा म्हणाला. आई लय रडली. साधू पुटपुटला, तू सांगितलंस नाही, शाबास. असं सांगू नये. का सांगू नये? आई मला वाईट म्हणाल म्हणून. मग ती रडली का? मी तिथं हाय म्हणून. राधाला रावेना ती बाहेर आली. तिनं दोघांना मांडीवर घेतलं. हृदयाला प्रचंड भरती आली. डोळ्यातील थेंब त्या दोघांच्या मस्तकावर ठिबकले. तिने तळहात फिरवून फकीराचे पाय धरले. त्यांना फोड आले होते. तिचा कंठ दाटून आला. बाळा, मी तुला वाईट म्हणणार नाही, कधीच म्हणणार नाही. नकळत आकाशाने रंग बदलला. पावसाळी वारा भरलेलं ढग डोकीवर येऊन गगनात वाहू लागले. आला आला म्हणत आषाढ आला, अगदी उघड्यावर येऊन ठेपला. पुन्हा रावणजीचं नाव सर्वांच्या जिभेवर खेळू लागलं. वाटेगावच्या जोगण्या उद्यावर आल्या. जिकडे तिकडे तयारी सुरू झाली. घरोघरी सणाची जुळणी झाली. अमावस्येच्या दिवशी वाटेगावच्या जोगण्या जाहीर झाल्या. तशा गावोगावात पाट्या फिरल्या. एका नामांकित तमाशाला सुपारी दिली गेली. कुस्त्यांसाठी मोठी रक्कम जाहीर झाली. जोगण्या दिवशी बाबू खोत स्वस्त बसणार नाही याची कल्पना असल्यामुळे शंकरराव पाटील सावध होता. गावातील तरणी माणसं जमून त्याने तयार केली. जीव घ्यायचा पण जोगणी जाऊ द्यायचे नाही असा त्यांना निर्धार केला. मांग वाड्यात मांग दरबारी घासू लागली. भैरू नाईक आपली कुऱ्हाड साणेवर लावून तयार झाला आणि अमावस्येचा दिवस उगवला. गावात त्या दिवसाबरोबर आनंदही उगवला. प्रत्येक घरात पोळी चुरचुरू लागली. झकपक कपडे करून पोरबाळ मिरवू लागली. घराघरावर आनंदाचा धूर दरवळू लागला. पै पाहुणं येऊन गाव गजबजला. सकाळीच नवी लुगडं नेसून जडपीन झाला आणि दारोदार फिरू लागला. प्रत्येक दारात त्याला खोबऱ्याचे वाटे आणि एक पैसा मिळू लागला. पुढचं वर्ष सुखाचं जावं म्हणून कुणीही मागं पाहिलं नाही. त्यात तो दिवस त्या गावच्या इतिहासात प्रथमच तसा उगवत होता. <clears throat> नवा पायांना पडत होता. नव्यानं जत्रा भरत होती. त्या धुंदीत लहान थोर धुंद झाले होते. फक्त एकच रुखरुख होती, ती म्हणजे बापू खोत दंगल करून जोगीन परत नेणार की काय. सकाळी दौलतीच्या घरात थोडी रडारड झाली. आज एक वर्ष झालं. याच दिवशी रानोजीला मरण आलं होतं. पण घरोघर आनंद आणि आपण रडत बसणं बरोबर नाही असं म्हणून दौलती, राही, राधा यांनी स्वतःला धीर दिला आणि तेही त्या आनंदात मिसळले. रानोजीच्या नैवेद्यासाठी म्हणून संस्थान सरकारनं 1.25 मणाचा खर्च मंजूर केला होता. त्याचप्रमाणे सकाळीच राधानं डोळे पुसून पोळ्या लाटल्या आणि एक इथलीत नैवेद्य घेऊन दौलती, फकीरा, साधू हे त्या महालाला गेले. फकीराने हिरव्या गवताची एक पेंडी गबऱ्यासाठी घेतली होती, कारण त्या गबऱ्यानं रानोजीच्या आधी प्राण दिला होता. त्याचे इमान तो फकीरा विसरला नव्हता. दौलतीनं आसू टिपत नैवेद्य दाखवला. कंठात आलेला हुंदका आवरला आणि तो म्हणाला, ह पोरांनो, आपल्या बापाच्या पाया पडा. मग फकीरा साधू यांनी डोकी जमिनीवर टेकवली. जिथं रानोजी कत्तल होऊन मेला होता त्या ठिकाणी त्यांनी आपले कपाळ टेकली. तुझं बाळ, तुझी कीर्ती, तुझी हिंमत आम्हाला देऊ दे असे ते दोघे मनात आहे. परंतु ती जागेची ती मैदानी माती नकळत त्यांच्या भाळी चिटकली. त्या धरणीने जणू त्या दोघांचं मळवटच भरलं. दौलतीने पाहिलं, मग ती माती पुसून टाकण्याचे ध्येय त्याला झालं नाही. मग ते तिघे आजा नातू घरी आले. राधाने त्यांची कपाळ पाहिले आणि तिला रडू कोसळलं. ती माती तिने ओळखली, ती पाहत रडली, टक लावून पाहत राहिली. तेव्हा दौलती म्हणाला, ती त्या जागेची माती आहे. हो हो, मी ओळखली. ती लावली नाही लागली पाया पडताना. पेढ्याचा फोडा कमरेत खोवून तरवार फिरवली त्या मातीनं. ती त्या दोघांनी कशी सरल. दौलती पुढे बोलला नाही. राहीनं गंभीर चेहरा केला. तिचे आसू केव्हाच संपले असते होते.
राधानं त्या दोघांना घरात नेलं आणि विचारलं, बापाच्या पाया पडला? हो. विचारा बाबाला. काय मागितलं त्याच्यापाशी? काहीच नाही. फकीरा म्हणाला आणि राधा त्याच्या कपाळाकडे पाहत म्हणाली, पण तुम्ही न मागता तुमच्या वडिलांनी तुम्हासनी सारं देऊन टाकलं. ती माती तुम्हासनी इसरत नाही. तुम्ही त्या मातीला इसरू नका. त्या मातीवर खोताना आगले केली ती विसरू नका आणि मरू नका. मोठं व्हा, बापासारखं मोठं व्हा. तुम्ही मोठं होईपर्यंत मी मरणार नाही. राधा वेड्यासारखी बोलत होती. हृदयात पुष्कळ दिवस तुंबले ते शब्द त्यावेळी बाहेर पडले. तिने पदरानं तोंड पुसलं. मग फकीरा साधू दौलती व राही यांच्याजवळ जाऊन बसले. फकीरा दौलतीचं तोंड आपल्याकडे फिरवत हळूच म्हणला, बाबा. काय? आई मरणार आहे? नाही. तू? मी बी मरणार नाही. आणि थोरली आई, तिला बी आपण मरू द्यायची नाही. दौलती म्हणाला. दुपार झाली. सव्वा मणांची पंगत मंगळवाड्यात उठली. जोगणी निघायची वेळ झाली. लवकर या असा पंतांचा निरोप आला. परगावचा पाहुण्याचा ढीम हलगी लावून वाजत मांगाच्या तरवारी गावात निघाल्या. तरवारी, कुऱ्हाडी, भाले या हत्यारांनी गल्ली भरली. 50 जवान कडेकोट तयारी करून जीवावर उदार झाला होता. बारीक बारीक मोठे 100-200 माणूस तरवारी बरोबर चालत होता. तर हलगीच्या निनादानं हवेत जोम आणला. गाव भरल्यासारखं दिसू लागलं. सनदशीर शिपाई म्हणून दौलती मागं गर्दीत खंबीर चालत होता. शंकरराव पाटील जरीचा फटका बांधून आपल्या ताणबाद घोड्यावर बसला होता. भरदार मिशांना पीळ भरून त्यानं हातात नांगी तलवार घेतली होती. त्याच्या दाट भुवया चढल्या होत्या आणि त्याचा रुंद चेहरा आज उग्र होता. विष्णुपंत आपल्या करड्या घोड्यावर जीन घालून बाहेर पडले होते. त्यांनी आज कंबर बांधली होती. त्यांनी जोगणीच्या मिरवणुकीची स्वतः सर्व तयारी केली होती. वाटा रोखून धरण्यासाठी घोडी नेमली होती. सर्व वाटा बरोबर रोखल्या की नाही हे ते स्वतः दौडीने पाहत होते. आज बामणाच्या अंगात रानोजी मांग शिरला वाटतं असं लोक म्हणत होते. सूर्य पश्चिमेकडे झुकला आणि जोगणी निघाले. एकदम सर्व वाद्यांनी गजर केला. एका सुरात गावानं हर हर महादेव अशी गर्जना केली. जोगीने वाट चालू लागली. तरुण दिनू गुरव जोग झाला होता आणि तसलाच देखना रुंगा सुद्धा जोगीन झाले होता. ते दोघे तरवारीच्या छायेत निघाले होते. गल्ल्या बोल पडकी विंताड माणसांनी फुलली होती. लोकांच्या गर्दीतून जोग आणि जोगणी पुढे सरकत होती. भावनिक लोक श्रद्धेने हात जोडीत होते. जोगीन पुढे येताच रानोजीचं नाव त्यांच्या ओठावर नाचत होतं.
एका दगडाच्या खिल्यावर राधा आणि राही या सासवासुना उभ्या होत्या. फकीरा आणि साधू आईचे हात धरून उभे होते. जोगीण येऊन त्यांच्या पुढून जाणार होती. जवळून दिसावी म्हणून राधा उशिरा तिथं उभी होती. मनात अनंत विचारांचे तरंग उठले होते. 12 महिन्यांपूर्वी एक जीव कायमचा गेला, पण त्याने या गावात कायमचा आनंद निर्माण केला. ही प्रचंड जत्रा त्यांच्या रक्तानं भरत होती. त्या रक्ताचं आणि आपलं अगदी जवळचं नातं आहे. म्हणजे हे सर्व आपल्यामुळेच होत आहे. ही माणसांची धावपळ, ही आरास, ही तोरणं, हे बाजे, ह्या तरवारी, ह्या साऱ्यात आपला आत्मा संचारला आहे. राधा स्वतःला विसरली. विचारांच्या चक्रात सापडून भलतीकडे निघाली. तोच वाद्यांचा गजर जवळ येऊ लागला. ते ऐकून ती भानावर आली. जोगिनीच्या पुढे सापा मान कुऱ्हाड वर धरून चालत होता. त्याने दोन टांगीत धोतर नेसून डोक्याला टापर बांधली होती. त्याच्या जोडीला भैरू रामोशी दिसत होता. त्याचा धिप्पाड देह आज भलताच फुगला होता. रामोशी राक्षसासारखा भासत होता. पुढून येऊन जोगणीवर कोणी झडप घेईल त्याला परत फिरू देऊ नका, असा पंतांचा त्यांना हुकूम होता. सखुजी महार हातात विळा घेऊन गर्दी दूर ठेवत होता. पंत आणि पाटील जोगणीच्या मागे पुढे होते. जोगणी राधाच्या जवळ आली, पुढे निघाले. इतक्यात पंत ओरडले, जोगणी तिथंच थांबव, जोगणी तिथंच थांबवा. सर्व गपकन थांबले. पण तो घोड्यावरून उतरून जवळ गेले आणि म्हणाले, ह्या जोगणीवर मालकी हक्क या जीवाचा आहे, त्यांना दर्शन घेऊ द्या. असं म्हणून पंत राहीबाई राधा यांच्या जवळ जाऊन म्हणाले, हा काकू, पाया पडा, ही तुमची जोगणी. राही व राधा गोंधळून गेल्या. काय बोलावे त्यांना सुचेना. मग पुन्हा पंत पुढे झाले. त्यांनी फकीरा साधू यांना जोगणी दिसावी म्हणून हातात धरून पुढे आणलं. मग दोघांनी हात जोडले आणि चला अशी पाटलांनी हाक दिली. पुन्हा सर्व वाद्य वाजू लागली. जोगणी निघाले. आळीपाळीने जोगणी फिरत फिरत दिवस बुडता बुडता परत आले आणि विसर्जन पावली. विष्णुपंत आणि पाटील यांच्या शिरावरचा बोजा हलका झाला. गावानं सुटकेचा निश्वास टाकला. बापू खोत आला नाही किंवा आला असला तरी त्याचं काही चाललंच नसावं. जोगणीत विघ्न आलं नाही. पहिली जोगणी सुखरूप पार पडली. आता पुढचं कोणी पाहिलं असं म्हणत लोक घरोघर परतले. आपल्यासाठी पंतांनी जोगणी उभी केली या विचारांना राधा पुलकित झाली. त्या प्रसंगाने ती सर्व दुःख विसरली. पंतांच्या शब्दांनी राहीबाईला धीर आला. मुलगा मेला पण चीज झालं असं तिला वाटलं. गोड शब्दांनी मनाला पुरवठा येतो आणि आणि दौलतीने एक वर्षानंतर आजच मिशीला पीळ भरला होता.